दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik रोड देवळाली मतदारसंघात पुष्पांजली सत्संग महिला मंडळ प्रस्तुत संगीतमय सुंदरकांड महापाठ महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. Nashik रोड देवळाली मतदारसंघ देवळाली गाव श्री दंड्या मारुती मंदिर ट्रस्ट देवळाली गाव ग्रामस्थ व पंच कमिटी आयोजित पुष्पांजली सत्संग महिला मंडळ प्रस्तुत संगीतमय सुंदरकांड महापाठ महोत्सवास Nashik रोड देवळाली मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार दिवंगत आमदार भिकचंद दोंदे यांच्या कन्या डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी उपस्थित राहून संगीतमय सुंदरकांड महापाठ महोत्सवात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. यावेळी आरती व महाप्रसादाचा लाभ देखील घेण्यात आला. यावेळी अभिपर भाषणात Nashik रोड देवळाली मतदारसंघ देवळाली गाव श्री दंड्या मारुती मंदिर ट्रस्ट देवळाली ग्रामस्थ व पंच कमिटी पुष्पांजली सत्संग महिला मंडळ यांच्या अभूतपूर्व कार्याबद्दल डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांनी हार्दिक अभिनंदन केले.
वर्ष राहिलो पण आपली भारतीय संस्कृती आम्ही कधीही विसरलो नाही आणि ती पाळावी असं मला मनापासून वाटतं आणि म्हणून या ठिकाणी मी अगदी भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित राहिलेली आहे. एक गोष्ट आणखी या ठिकाणी सांगावीशी वाटते की आज पुष्पांजली सत्संग महिला अतिशय सुंदर तुम्ही या ठिकाणी तुमचं सादरीकरण केलं, जे तुम्ही महाबली हनुमानांच्या चरणी तुम्ही अर्पण केलं आणि खूप सुंदर इथे लिहिलं आहे, कृपया मंदिरात महिलांनी प्रवेश करू नये, पण आमच्या महिलांनी जी वंदना बाहेरून दिली त्याला खूप मोठी दाद लागते. या ठिकाणी आणखी एक गोष्ट मला अशी सांगावीशी वाटते आहे की आम्ही कसे देणे लागतो आहे श्रीरामांचे, कारण की प्रभू श्रीरामचंद्र हे महादेवांना प्रिय आहेत आणि आम्ही महादेव भक्त आहोत. कर्पूर गौरम करुणावतार संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंत हृदयन विंदम भवन भवानी सततम नमामि. हा महादेवांचा अधिदेव मंत्र आहे. महादेवांचा महामृत्युंजय मंत्र काय सांगतो? काय सांगतो महादेवांचा मृत्युंजय मंत्र माहिती आहे का इथे कोणाला?
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षीयमामृत. आज शनिवारचा दिवस आहे आणि भगवान शनिदेवांच्या चरणी मी माझा हा मंत्र देते आहे. नीलांजन समाभासम रविपुत्रम यमाग्रजम छाया मार्तंड संभूतम नम नमामि शनैश्चरम. जय महादेव, जय हनुमान, जय श्रीराम. धन्यवाद सगळ्यांचे पुन्हा एकदा.
तसेच श्री दंड्या मारुती मंदिर ट्रस्ट देवळाली गाव ग्रामस्थ व पंच कमिटी यांच्या वतीने डॉक्टर सुवर्णा भिकचंद दोंदे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी निर्मला लोक कल्याण प्रबोधिनी Nashik, श्री दंड्या मारुती मंदिर ट्रस्ट देवळाली गाव ग्रामस्थ व पंच कमिटी श्री ज्ञानेश्वर देवरे सर, श्री त्र्यंबकदादा गायकवाड, श्री बाळामामा सरोदे, श्री सुनील गाडेकर, श्री मंगेश अण्णा लांडगे, श्री मुकुंद गायकवाड, व्यापारी बँकेचे व्हाईस चेअरमन श्री मनोहर मामा कोरडे, श्री बाळनाथ मामा सरोदे, श्री सूर्यकांत आप्पा लवटे, श्री योगेश गाडेकर, श्री रमेश जाधव सर, श्री सुनील गाडेकर, सुधाकर ओहळ, नित्यसेवेकरी श्री चंद्रकांत काका डबे, श्री दत्तात्रय गीते, श्री दत्ता आचट, श्री सुनील मंडलिक, श्री आशिष कदम गुरुजी, श्री अनिकेत असले गुरुजी, श्री गणेश बोरसे, श्री बाबा नगरकर, श्री विकास बोहत, गुलाब जावरे, श्रीकांत किरवे, श्री संदेश मस्के, अभिजित बरखंड, पुष्पांजली सत्संग महिला मंडळाच्या सौ चंद्रकला बुतडा तसेच देवळाली गाव पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पल्लवी भावसार, दक्ष न्यूज, Nashik.